स्त्रीभ्रूण हत्या हा समाजातील गंभीर प्रश्न आहे, जो महिलांच्या अस्तित्वाला थेट आव्हान देतो. स्त्रीभ्रूण हत्या म्हणजे गर्भधारणेदरम्यान मुलीचा गर्भ असेल तर तो संपवण्याची क्रूर प्रथा. यामागे मुलगी ही आर्थिक ओझे असल्याची चुकीची धारणा आणि पुरुषाच्या जन्माला अधिक महत्त्व दिले. या मानसिकतेचा परिणाम म्हणजे लिंग गुणोत्तरही होतो. भारतासारख्या देशात महिलांच्या जन्मासाठी समाज व कुटुंबाचा पाठिंबा कमी असल्याने महिलांची संख्या कमी होत आहे. यामुळे पुढील पिढ्यांवर व समाजावर गंभीर परिणाम होऊ शकतो. स्त्रीभ्रूण हत्या थांबवण्यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पूर्वलिंग निदान तंत्रज्ञान प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आला, ज्यामुळे गर्भलिंग चाचण्या बेकायदेशीर ठरल्या. मात्र काही ठिकाणी अजूनही हा कायदा प्रभावीपणे राबवला जात नाही. समाजातील स्त्री पुरुष समानतेच्या अभावामुळे हा प्रश्न अधिक गडद होत चालला आहे. लिंग भेदभाव हा स्त्रीभ्रूण हत्येचा प्रमुख कारण ठरतो. आपल्या समाजात मुलींना जन्मापासूनच दुय्यम स्थान दिले जाते. शिक्षण, पोषण, आरोग्यसेवा आणि नोकरीच्या संधीमध्ये मुलींना अनेक वेळा कमी प्राधान्य दिले जाते. महिलांच्या स्वातंत्र्यावर मर्यादा घालून त्यांना पुरुषांच्या तुलनेने कमी दर्जाची वागणूक दिली जाते. अशा परिस्थितीत मुलींच्या जन्माला नकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले जाते. स्त्रीभ्रूण हत्या आणि लिंग भेदभाव थांबवण्यासाठी मुलींना शिक्षण आणि स्वावलंबीचा मार्ग दाखवणे गरजेचे आहे. बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या उपक्रमांनी समाजात काही प्रमाणात जागरूकता निर्माण केली आहे, पण अजूनही बऱ्याच गोष्टींमध्ये सुधारणा आवश्यक आहे. समाजातील प्रत्येकाने महिलांना समान वागणूक दिल्यास आणि त्यांच्या हक्कासाठी पुढाकार घेतल्यास या समस्येचे निराकरण होऊ शकते. स्त्रीभ्रूण हत्या आणि लिंग भेदभाव हे फक्त महिलांचे नाही, तर संपूर्ण समाजाचे भवितव्य अस्थिर करणारे मुद्दे आहेत. त्यामुळे महिलांचे अस्तित्व टिकवणे आणि त्यांना समानतेने संधी देणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, फॉलो, शेअर करा आणि पाहत रहा आपले महिला विश्व.